सांगतो, आम्हाला कुस्तीतलं माहित असल्यामुळं पुऱ्या हिंदुस्थानाचा पैलवान तोंडपाठ आहे. कोणाची कुस्ती कोणावर घ्यायची, आम्हाला एक अडचण आली. सगळ्या कुस्ती शौकीनांना मी खरं सांगतो, आम्ही कुस्ती घेतली होती माऊली कोकाटे आणि भूपेंद्र अजनाळा. कुस्ती महाराष्ट्रात लावायचीच म्हणून घेतली, पण परवाच दिवशी अचानक माऊली कोकाटेच्या वडिलांची तब्येत अतिशय नादुरुस्त झाली. त्यामुळं वडिलांच्या शिवेला वडील खाटाला बांधलेले आहेत, डॉक्टराच्या सुद्धा अंगावर जात आहे. डोळ्यात पाणी येऊन त्यांना सांगितलं, पाटील सर एवढ्या वर्षी मला माफी करा, एवढ्या वर्षी मला माफ करा.
भूपेंद्र आजा भूपेंद्र रवी राजा भूपेंद्र अजनाळा.
आम्ही माफ केलं, साहेबांच्या कानावर घातलं आणि त्याच तोला मोलाचा पैलवान आम्ही जोडीला दिलेला आहे. आमच्याकडं काळं बेरं काही नसतंय. कोरे घराण्याचा इतिहास शाहू महाराजानंतर हे दुकान अक्कट चालू केलं ते फक्त कोरे घराण्यानं. महाराष्ट्राच्या अनेकांनी चालू केलं आणि बंद पडलं. वा रे वा, सुंदर छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे. काय कुस्ती आहे, तुफान कुस्ती आहे. पोराचं वर्णन आम्ही एवढ्यासाठी करतोय. बघा, रवीनं ताबा घेतलेला आहे, एकलंगी भरलेला आहे आणि तिथंच कुस्ती पा. अरे बाप रे बाप, नाव त्याचं रवी चव्हाण आहे, गावाचं नाव झोळी आहे. पत्रकार मित्र, गावाचं नाव या झोळी आहे. तो डाव टाळ्या वाजवून स्वागत करा.
कुस्तीमध्ये रवी विजय झाला रवी चव्हाण. कुस्ती कोणाची आहे?
वारणा ऊस वाहतूक
तिकडे इकडे साईडला घ्या, साईडला.
पत्रकार मित्र, आता झालेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण सांगतो, आम्हाला कुस्तीतलं माहित असल्यामुळं पुऱ्या हिंदुस्थानाचा पैलवान तोंडपाठ आहे.
ऊस वाहतूक
कोणाची कुस्ती कोणावर घ्यायची, आम्हाला एक अडचण आली. सगळ्या कुस्ती शौकीनांना मी खरं सांगतो, आम्ही कुस्ती घेतली होती माऊली कोकाटे आणि भूपेंद्र अजनाळा. कुस्ती महाराष्ट्रात लावायचीच म्हणून घेतली, पण परवाच दिवशी अचानक माऊली कोकाटेच्या वडिलांची तब्येत अतिशय नादुरुस्त झाली. त्यामुळं वडिलांच्या शिवेला वडील खाटाला बांधलेले आहेत, डॉक्टराच्या सुद्धा अंगावर जात आहे. डोळ्यात पाणी येऊन त्यांना सांगितलं, पाटील सर एवढ्या वर्षी मला माफी करा, एवढ्या वर्षी मला माफ करा.
भूपेंद्र आजा भूपेंद्र रवी राजा भूपेंद्र अजनाळा.
आम्ही माफ केलं, साहेबांच्या कानावर घातलं आणि त्याच तोला मोलाचा पैलवान आम्ही जोडीला दिलेला आहे. आमच्याकडं काळं बेरं काही नसतंय. कोरे घराण्याचा इतिहास शाहू महाराजानंतर हे दुकान अक्कट चालू केलं ते फक्त कोरे घराण्यानं. महाराष्ट्राच्या अनेकांनी चालू केलं आणि बंद पडलं. वा रे वा, सुंदर छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे. काय कुस्ती आहे, तुफान कुस्ती आहे. पोराचं वर्णन आम्ही एवढ्यासाठी करतोय. बघा, रवीनं ताबा घेतलेला आहे, एकलंगी भरलेला आहे आणि तिथंच कुस्ती पा. अरे बाप रे बाप, नाव त्याचं रवी चव्हाण आहे, गावाचं नाव झोळी आहे. पत्रकार मित्र, गावाचं नाव या झोळी आहे. ह्यो डाव टाळ्या वाजवून स्वागत करा.
कुस्तीमध्ये रवी विजय झाला रवी चव्हाण. कुस्ती कोणाची आहे?
वारणा ऊस वाहतूक
तिकडे साईडला घ्या, साईडला.
पत्रकार मित्र, आता झालेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण.
ऊस वाहतूक चला.